नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, श्रावण महिना सुरू झाला आणि सर्वत्र mangalagaur साजरी होताना पाहायला मिळते. अनेक कलाकार मंडळींनी त्यांची लग्नानंतरची पहिलीच mangalagaur साजरी केली आहे. तर मालिका विश्वातही mangalagaur साजरी होताना पाहायला मिळते. गायिका मुग्धा वैशंपायन व अभिनेत्री स्वानंदी टिकेकर यांनी लग्नानंतरची त्यांची पहिलीच mangalagaur अगदी पारंपरिक अंदाजात साजरी केली आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं, तू भेटशी नव्यानं या मालिकेतही mangalagaur अगदी दणक्यात साजरी करण्यात आली आहे. चला तर आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये आपण mangalagaur स्पेशल अभिनेत्रींच्या लुकबद्दल जाणून घेणार आहोत. सुप्रसिद्ध गायिका मुग्धा वैशंपायन हिने तिची लग्नानंतरची पहिलीच mangalagaur साजरी केली आहे. मुग्धाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून mangalagaur पूजेचे काही खास फोटो शेअर केले. काही दिवसांपूर्वीच तिने श्रावण महिन्यातील पूजेचेही प्रथमेश बरोबरचे खास फोटो शेअर केले होते. मंगळागौरीच्या या पूजेमध्ये मुग्धाचा खास पारंपरिक अंदाज पाहायला मिळतोय. मंगळागौरीच्या पूजेसाठी मुग्धा तिच्या सासरी कोकणात गेली होती. यावेळी खास करून साडी, केसात गजरा, नथ यामध्ये मुग्धा खूपच सुंदर दिसत होती. सासरच्या मंडळींच्या समवेत मुग्धा ही पूजा करताना दिसली. यावेळी मुग्धाच्या सासरी mangalagaur पूजेसाठी तिची बहीण मृदुल वैशंपायनही पोहोचली. अभिनेत्री स्वानंदी टिकेकरनं तिची लग्नानंतरची mangalagaur पूजा केली असून त्याचे फोटो इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट केले आहेत. यावेळी स्वानंदीनं मंगळागौरसाठी खास पारंपरिक लुक केलेला पाहायला मिळाला. स्वानंदीनं जांभळ्या रंगाची सुंदर अशी पैठणी यावेळी नेसली होती. हातात हिरवा चुडा, केसात गजरा, नाकात नथ असा पारंपरिक लुक तिनं केला होता. या मराठमोळ्या लुकमध्ये स्वानंदी आणखीनच सुंदर दिसत होती. चला तर पाहूयात हटके पोज देत स्वानंदीने शेअर केलेले हे खास फोटो. sony marathi वाहिनीवरील तू भेटशी नव्यानं या मालिकेनं अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या मालिकेत शिवानी सोनार महत्त्वपूर्ण भूमिका साकारतीये. नुकतीच sony marathi वाहिनी अंतर्गत जागर मंगळागौरीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवानीनं नऊवारी साडीमध्ये हजेरी लावत लक्ष वेधून घेतलं. मंगळागौरसाठी शिवानी नटली होती. मराठमोळ्या पारंपरिक अंदाजात शिवानी खूपच सुंदर दिसत होती. पारंपरिक दागिने परिधान करत तिचा हा लुक चर्चेत आला होता. चला तर मग पाहूयात शिवानी सोनारचा mangalagaur स्पेशल लुक.
सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत नित्याची पहिलीच mangalagaur पार पडली आहे. याच निमित्तानं नित्यानं पिवळ्या रंगाची नऊवारी साडी परिधान केलेली पाहायला मिळाली. त्यावर सुंदर असे मोत्यांचे दागिने, नथ आणि केसात गजरा माळलेला पाहायला मिळाला. चला तर मग पाहूयात नित्याचा हा खास लुक. तर हे होते mangalagaur स्पेशल अभिनेत्रींचे लुक. तुम्हाला आजचा मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.